श्री संत गजानन महाराज पालखीचे औंढा नागनाथ नगरीत स्वागत. ज्ञानबा तुकारामचा जयघोष अन्न टाळ मृदंगाचा गजर. वारकऱ्यांकडून आवड तुला बेलाची बेलाच्या पानाची ए भोळ्या शंकरांचा जयघोष. शेगाव येथील श्री संत गजानन महाराज पालखी सोहळ्याचे शनिवारी औंढा शहरात आगमन झाले. ज्ञानबा तुकारामचा जयघोष आणि टाळ मृदंगाच्या गजराने औंढा नागनाथ नगरी दुमदुमून गेली. सकाळी अकराच्या सुमारास श्री संत गजानन महाराज पालखी सोहळा शहरात दाखल झाला. पालखी मार्गासह घरासमोर आकर्षक रांगोळी काढून दिंडीचे जंगी स्वागत करण्यात आले. पोलीस ठाणे, कासार गल्ली, रहीम चौक, जोशी गल्ली, नगरपंचायत रोड, डॉक्टर हेडगेवार चौक, स्वर्गीय मीनाताई ठाकरे चौकामार्गे आठवे ज्योतिर्लिंग श्री नागनाथ मंदिरामध्ये पालखीचे आगमन झाले. देवस्थानचे अध्यक्ष तथा तहसीलदार हरीश गाडे यांनी पालखीचे दर्शन घेऊन मनोभावे पूजा केली. यावेळी देवस्थानचे वैजनाथ पवार, व्यवस्थापक सुरेंद्र डफळ, नायब तहसीलदार प्रवीण ऋषी, वैजनाथ भालेराव, नगराध्यक्ष एस पी कनकुटे, उपनगराध्यक्ष अनिल देव, नंदकुमार पाटील यांनीही दर्शन घेतले. दिंडीतील वारकऱ्यांसाठी नंदकुमार पाटील यांनी भक्त क्रमांक दोनमध्ये भोजनाची व्यवस्था केली. जेवणानंतर पालखी दुपारी दोनच्या सुमारास जवळा बाजारकडे रवाना झाली. वारकऱ्यांसाठी गलंडी फाटा, पिंपळदरी फाटा, बंजारा कॉलनी, राम मंदिर, डॉक्टर हेडगेवार चौक, विशाल हॉटेल यासह ठिकठिकाणी चहा पाण्याची सोय करण्यात आली होती. यावेळी पोलीस निरीक्षक जी एस राहिरे यांनी कडक बंदोबस्त ठेवला होता.